नवरात्रीच्या पावन पर्वावर नेहमीच शक्तीची उपासना केली जाते. देवी दुर्गा ही केवळ एक देवी नसून ती सृष्टीतील शक्तीचे मूर्तिमंत रूप आहे. दुसरीकडे महादेव म्हणजे स्थैर्य, धैर्य आणि शांतीचा अधिपती. ही दोन्ही तत्वे म्हणजे शक्ती आणि शिव जर एकत्र आले तरच या विश्वाची निर्मिती, पालन आणि संहार यांचा क्रम सुरळीत चालतो. यालाच आपण अर्धनारीश्वर तत्व म्हणतो, जिथे पुरुष आणि स्त्री दोघंही समान महत्वाचे आहेत. आपल्या दैनंदिन जीवनातही हीच संकल्पना लागू होते. संसाररथाच्या दोन चाकांसारखे पुरुष आणि स्त्री हे परस्परांच्या साथीने चालले तरच जीवनाची गाडी सुरळीत पुढे जाते. दुर्गा म्हणजे मातृत्व, करुणा, सामर्थ्य आणि लढण्याची जिद्द, तर महादेव म्हणजे संयम, समर्पण, त्याग आणि आधार. हे दोन्ही गुण जर एकमेकात मिसळले तर समाजात संतुलन राहते. आजच्या युगात स्त्री शिक्षण, रोजगार, समाजकारण या सगळ्या क्षेत्रात पुढे येते आहे. ती आपली क्षमता सिद्ध करते आहे. पण तिच्या या प्रवासात कुटुंब, समाज आणि पुरुषांची साथ तेवढीच महत्वाची आहे. जसे शिवाशिवाय शक्ती अपूर्ण आहे, तसेच शक्तीशिवाय शिवही अपूर्ण आहेत. त्यामुळे नवरात्रीचा हा जागर फक्त देवीचा नाही, तर या परस्परावलंबी नात्यांचा देखील आहे. दरवर्षी आपल्या G मराठी न्यूजतर्फे जागर नारी शक्तीचा, जागर आदिशक्तीचा या उपक्रमांतून समाजात सकारात्मक ऊर्जा पसरवण्याचं काम केलं जात आहे. तूच आहेस दुर्गा, आजची नवदुर्गा, उद्याची नवदुर्गा अशा अनेक संकल्पना राबवून महिलांना उभारी देण्याचं काम G मराठी न्यूज करत आहे. आणि याही वर्षी ती दुर्गा तो महादेव या नव्या थीमसह आम्ही पुन्हा येत आहोत या नवरात्रीत नवा उत्साह, नवी ऊर्जा घेऊन. कारण हा फक्त देवी देवतांचा उत्सव नाही, तर स्त्री पुरुषांच्या समतेचा, परस्पर सन्मानाचा आणि एकतेचा जागर आहे. त्यामुळे या वर्षीचा नवरात्र उत्सव केवळ देवीच्या आराधनेपुरता मर्यादित न राहता तिच्या आणि त्याच्या, ती दुर्गा तो महादेव या संगमातून अजून अधिक प्रकाशमान, आनंदमय आणि संस्मरणीय होणार आहे. शक्ती आणि शिवाचा मिलाप, स्त्री आणि पुरुषाची समता, सकारात्मक ऊर्जेचा जागर हाच आहे आमचा नवरात्र उत्सवाचा संदेश. तर सज्ज व्हा आणि लवकरच भेटूया G मराठी न्यूजच्या खास नऊ दिवसांच्या मालिकेत ती दुर्गा तो महादेव, जिथे प्रत्येक दिवस नवे विचार, नवी प्रेरणा आणि नव्या ऊर्जा घेऊन येईल.